Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. परम मंगलमय, पवित्र, सुंदर, सुरस, गोड, मनाला आनंद देणारा, मन प्रसन्न करणारा श्रावण मास प्रारंभ झालेला आहे. आज श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार. शिव उपासना ही अतिशय पवित्र आहे आणि ही उपासना करण्याचा पवित्र काळ, विष्णू परमात्म्याची उपासना करण्याचा पवित्र काळ हा श्रावण मास. शिव उपासना, विष्णू उपासना काय करते तर जीवाला सकारात्मक ऊर्जा प्राप्त करते. मनामध्ये अनेक प्रकारचे विचार सुरू आहे आणि ह्या विचारांची गती कधी थांबायला तयार नाही. पण जे विचार आम्ही करतो त्याच्याने आमचं आणि जगाचं कल्याण होत असेल तर ते विचार अतिशय श्रेष्ठ आहे. पण विनाकारण आम्ही नको ते विचार मनामध्ये आणून आमचं मन कधी कधी दुःखी करून ठेवतो आणि दुःखी मन असल्यानंतर केलेली उपासना ही सार्थक होत नाही. उपासनेसाठी मन पवित्र पाहिजे आणि मन पवित्र करणारा हा श्रावण मास. श्रावण मासामध्ये जास्तीत जास्त भगवान शिवांच्या नामाचं महत्व आहे. वाचे वदता शिव नाम तया न बाधे क्रोध काम. शिव म्हणजे ज्ञान, शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे आनंद आहे. शिव म्हणजे कोण तर भगवान शिव संपूर्ण जगाचे गुरु आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. जगातले सगळे देव सुद्धा ज्यांची पूजा करतात ते देवाचे देव महादेव आहेत आणि असे महादेव परमात्मा स्वतः प्रभू श्री रामांचं रामनाम जप कायम करत असतात. भजन करी महादेव राम पूजे सदाशिव. समुद्र मंथनातून विष निघालं आणि ते विष प्राशन करण्याची क्षमता फक्त भोलेनाथांचीच होती. जगाच्या कल्याणासाठी देवकार्य, धर्मकार्य, राष्ट्रकार्य आणि समाजकार्यासाठी भगवान शिवांनी ते विष पचवलं. सर्वांगाची लाही लाही जरूर झाली, पण राम नामाची शक्ती सोबत असल्यामुळे भगवान शिव हे संपूर्ण विष प्राशन करू शकले. मृत्यू लोकांमध्ये सगळ्यात कठीण जर कोणतं विष असेल तर जगामध्ये लोक एकमेकांची निंदा करतात. निंदा हे सगळ्यात मोठे विष आहे आणि निंदारूपी विष जर पचवायचं असेल तर कंठामध्ये आपण सुद्धा भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. ज्याप्रमाणे भोले बाबांनी राम नाम घेऊन ते विष पचवलं, तसं आपण देखील भगवंताचं नामस्मरण करून निंदारूपी विष सहज पचवू शकतो.
भगवान शिव स्वतः नामस्मरण करतात. प्रभू श्रीरामांना विचारलं तर आपण कोणाचं भजन करतात, तर प्रभू श्रीराम सुद्धा सांगतात की मी भगवान शिवांचंच भजन करतो. हरी आणि हर एकच आहे. हरी आणि हर शब्द बोलायला वेगळे, ऐकायला वेगळे, दिसायला वेगळे आहे, पण प्रत्यक्षात हरी आणि हर हे एकच आहे. शिवस्य हृदयं विष्णू, विष्णुस्य हृदयं शिव. भगवान विष्णूसारखा शिवभक्त या जगामध्ये दुसरा कोणी नाही आणि भगवान शिवांसारखा दुसरा वैष्णव या जगात शोधूनही सापडणार नाही. शिव आणि विष्णूंच्या एकोप्याचा भक्तीचा पर्व काय म्हणजे हा श्रावण मास. श्रावण सोमवारी आम्ही भगवानांना जलाभिषेक करतो, कोणी दुग्धाभिषेक करतो, जो तो आपल्या आपल्या परीने अभिषेक करत असतो. शिवनामाचा उच्चार, कंठामध्ये रुद्राक्ष धारण, कपाळावरती भस्म धारण हे श्रावण मासातील पवित्र असं उपासनेची नांदी सांगणारं सुंदर असं एक व्रत आहे. जो कोणी शिवनामाचा उच्चार ह्या श्रावण मासामध्ये करतो, भगवान शिव त्याच्यावरती नितांत प्रेम करतात, त्याच्यावरती कृपा करतात. अशा भगवान शिवांची आणि भगवान विष्णूंची उपासना सगळ्यांवरती राहो, एवढीच भगवान शिवांच्या चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.